आपल्याला सुद्धा ना एक ओढ असते की कोणीतरी आपली वाट बघतंय, कोणीतरी आपल्या फोनची वाट बघतंय, कोणीतरी आपण घरी येण्याची वाट बघतंय, कोणीतरी आपल्याला जेवायला घरी बोलवतंय तळमळीने.
बरोबर, बरोबर.
साधा आमटी भात आहे, पण तो आज आमटी केल्यानं तुझी आठवण आली हा बंडी, मला आई बंडी म्हणते. आमची मला वाटतं कांचनची पण दामिनी तेव्हा आली होती, आमची आभाळमाया तेव्हा आली होती. त्यामुळे तो काळ आम्ही सगळ्यांनीच बघितला असल्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच आम्ही नॉस्टॅल्जिक झालो आणि सगळे आम्ही त्या जुन्या आठवणींमध्ये रमलो.
नक्कीच, नक्की.
पण त्यामुळे ती एक कामाची, काम करण्याची जी पठडी होती ती सगळ्यांची सारखी होती आमची.
बरोबर.
वृद्धाश्रमाचा सुद्धा बाऊ न करता ते वृद्धांसाठी एक वरदान आहे असं मी म्हणेन.
किंबहुना आपण असं पण बोलू शकतो की सेकंड इनिंग सुरू आहे, तसं सेकंड इनिंग होम.
करेक्ट. आणि मला असं वाटतं की जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांची मुलं त्यांच्या आजूबाजूला नाही आहेत, त्यांनी हा पर्याय स्वीकारावा आनंदाने.
नमस्कार, मी नितीन मोरे, letsup मराठीमध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत करतोय. मार्च महिन्याला सुरुवात झाली आहे. पहिला दोन आठ पहिला आठवडा आपण खूप चांगल्या पद्धतीने पार पाडला आहे आणि यातल्या यात गेल्या शुक्रवारी एकूण बारा ते तेरा चित्रपट रिलीज झाले. त्यामधून पाच चित्रपट आपले मराठी चित्रपट होते. आणि याच नंतर पुढच्या आठवड्यामध्ये किंबहुना पंधरा तारखेला आपल्याला एक नवा कोरा चित्रपट बघायला मिळणार आहे, जन्मऋण नावाचा. त्याच निमित्ताने सुकन्या ताई माझ्यासोबत आहे. सगळ्यात आधी ताई, खरंच खूप धन्यवाद चित्रपट आमच्यासाठी घेऊन येतेस. आणि ह्याच्या आधी बोलता बोलता ताईने मला सांगितलं की फक्त माझा एप्रिल महिनाच आहे जो मला फ्री असणार आहे, त्यावर आपण येऊयाच. जन्मऋणबद्दल तुला विचारायला आवडेल की काय आहे एक अभिनेत्री म्हणून तुझ्या नजरेमध्ये आणि एक कलाकार म्हणून सुद्धा तुझ्या नजरेमध्ये?
जन्मऋण ही एक सत्यकथा आहे आणि मला वाटतं की ती आजकाल बहुतेक पालकांबरोबर घडते आहे वेगवेगळ्या पद्धतीने, की आपले पालक जे आहेत, आपले आईवडील, प्रत्येकच आईवडील आपल्या मुलांसाठी जीवाचं रान करतात, मोठं करतात, वाढवतात आणि त्याला सक्षम बनवतात, त्याला स्वतःच्या पायावर उभं राहण्यासाठी ते त्याला तयार करतात. पण ते झाल्यानंतर आपण कुठेतरी विसरतो की आपल्या पालकांनी आपल्यासाठी काय केलं आहे आणि मग आपण सुद्धा आपल्या करिअरच्या मागे धावतो आणि त्यांना विसरतो. तर याच्या बाबतीत काही जण खूप ॲम्बिशियस असतात, मग ते आईवडिलांना विसरतात, त्यांचा गैरफायदा घेतात त्यांच्या प्रेमाचा, त्यांच्या विश्वा विश्वासाचा, आणि तेच याच्यात दाखवले. पण तरीसुद्धा मग पालक कसे उभे राहतात आणि पालक स्वतःच्या हिमतीवरती कसं सगळं सोडवतात आणि कसं परत त्याला आणतात, ही कथा आहे. तर आता माझ्या बाबतीत सांगायचं झालं तर मला हे जाणवलं जेव्हा माझ्या मैत्रिणीचे वडील अचानक तिला सोडून गेले आणि ती म्हणाली की आता मला माहेरच राहिलं नाहीये.
अरे
हे जेव्हा मला जाणवलं तेव्हा मला कळलं की हो, आता आपले आईवडील जेव्हा या जगातून आपला निरोप घेतात तेव्हा आपल्याला माहेर राहत नाही.
बरोबर, बरोबर,
असंच भाऊ आहे, बहिणी आहेत, सगळं आहे, पण त्यांची जी माया आहे किंवा त्यांचं जे पराकोटीचं प्रेम आपल्यावर असतं, जे निर्व्याज असतं, जे निष् अगदी निष्पाप असतं, ते आपण कुठेतरी मुकतो.
बरोबर,
आणि त्या क्षणापासून मामाला सवय होतीच, पण तरी मग मी अगदी कटाक्षाने ते पाहिलं की घरातून निघताना मी एकदा तरी माझ्या आईला फोन करते, मी तिच्याशी बोलते, सुट्टी असेल तेव्हा तिला कुठेतरी बाहेर घेऊन जाते, मग तिला हवं ते तिच्याबरोबर करते.
क्या बात है. हम्म.
जसं मी माझ्या मुलीबरोबर करायचे की म्हणजे जेव्हा शूटिंग असायचं तेव्हा मी सांगायची त्यांना की मला उद्या सुट्टी हवी कारण मी जुलियाबरोबर बाहेर फिरायला जाणार आहे.
बाहेर फिरते. हा,
तर सगळ्यांनी म्हणजे असं काय सांगतेस तू बिंदास, म्हटलं कारण ती माझी प्रायोरिटी आहे.
हो, अगदीच अगदीच अगदीच.
जसं करिअर ही माझी प्रायोरिटी आहे, तसं माझ्या आनंदासाठी मी तिला जन्माला घातलंय, तिच्याबरोबर वेळ घालवणे माझी प्रायोरिटी आहे. त्यामुळे पूर्ण दिवस मी तिच्याबरोबर असणार. दुसरी गोष्ट, कुठेतरी जाणार, कोणीतरी माझ्यावर फोटो काढणार, तो सोशल मीडियावर टाकणार आणि मी प्रोड्युसरशी, निर्मात्याशी, दिग्दर्शकाशी खोटं बोलून कुठेतरी जाणार. आणि कशासाठी खोटं बोलायचं, कारण ते सुद्धा माझं एक काम आहे. त्यामुळे मला असं वाटतं की नंतर सुद्धा माझ्या आईला घेऊन मला बाहेर जायचं, हे मी करायला लागले की मी माझ्या आईला घेऊन एक दिवस तिच्याबरोबर काढायचे आणि मग तिच्याबरोबर खूप मजा करायचे. म्हणजे आता माझे नव्वद वर्षाची आहे, पण अजूनही मी घरातून बाहेर पडताना शूटिंग असेल, कारण डेली सोपला रोजच आम्ही जातो बाहेर, त्यामुळे रोज मी तिला फोन करून सांगायचे मी निघाले शूटिंगला, शूटिंगवरनं निघाले, मी निघाले शूटिंगवरून, की आपल्याला सुद्धा एक ओढ असते की कोणीतरी आपली वाट बघतंय, कोणीतरी आपल्या फोनची वाट बघतंय, कोणीतरी आपण घरी येण्याची वाट बघतंय, कुणीतरी आपल्याला जेवायला घरी बोलवतंय तळमळीने.
क्या बात है. बरोबर बरोबर.
साधा आमटी भात आहे, पण तो आज आमटी केल्यानं तुझी आठवण आली बंडी, मला आई बंडी म्हणते, तुझी आठवण आली. कुणाला तरी आपल्या कुणीतरी आपल्या आठवण काढतंय, ही जी भावना आहे ना, ही इतकी आपल्याला सुखावून जाते की ते असणं गरजेचं असं मला वाटतं.
बरोबर. नक्कीच नक्कीच. म्हणजे आत्ता ताईंनी आईंचा विषय काढला, मला पहिली भेट झालेली आईंची म्हणजे जेव्हा आपले बायपणचा आपण शंभर महिलांसोबत आपण एक शो केला, त्यामध्ये आईंच्या डोळ्यामध्ये पाणी आलं, कारण का खूप क्यूट होत्या त्या, खरं होतं खरंच खूप क्यूट आहेत त्या. म्हणजे चालत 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 ताईचा हात धरून आल्याने ती सगळी बायकांचा तो क्राऊड बघून त्यांच्या पा डोळ्यामध्ये पाणी आलेलं, which is very good thing एका अर्थी बघायला गेलं तर. त्यानंतर राहिला प्रश्न जन्मऋणचा, सिनेमाची निर्माते आणि दिग्दर्शिका सुद्धा एक बाईच आहे, कांचन अधिकारी, आणि तुझा आणि महिलांचं नातं खरंच खूप चांगल्या स्ट्रॉंग आहे.
हो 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 हो
काय सांगशील एकंदरीत जेव्हा एखादी बाई बिझनेस वगळता, किंबहुना मित्र बोल की बिझनेस सोबत चित्रपट सृष्टीमध्ये काम करते, त्यामध्ये का अभिनेत्री पण आहेत, निर्माते सुद्धा आहेत, लेखिका सुद्धा आहेत आणि दिग्दर्शिका, काय सांगशील एकंदरीत?
हो. कांचन अधिकाऱ्यांनी जवळजवळ मला वाटतं सात वर्षांनी पुनर्पदार्पण पदार्पण केलं आहे आणि त्यामुळे तिच्याबरोबर काम करताना खूप मजा आली. एकतर इतक्या वर्षांनी ती पुन्हा एकदा आली म्हणूनही तिचं अभिनंदन की पुन्हा एक नवीन दिग्दर्शिका आपल्याला बघायला मिळेल असं म्हणेन. आणि खूप काम केलंय तिने या क्षेत्रामध्ये आणि एक अभिनेत्री म्हणून पण काम केलेलं आहे आणि सगळ्याच चहूबाजूनी तिने काम केलंय, त्यामुळे तिला अगदी बारीक सारीक गोष्टी याच्यातल्या माहिती आहेत.
होय होय,
आणि आम्ही हे शूटिंग केलं दापोलीमध्ये आणि आउटडोअर शूटिंग करणं हे खूप कठीण असतं, कारण आयत्या वेळेला कधी काही होऊ शकतं.
बरोबर.
म्हणजे कधीतरी अचानक पाऊसच पडायला लागायचा आणि आमचा आउटडोअर सीन लागलाय, पण करायचं काय, मग तो वेळ फुकट जाता कामा नये, म्हणून त्यावेळेला दिग्दर्शकाला सुचलं पाहिजे की चला मग आपण हा सीन आतमध्ये करूया.
आतमध्ये
त्यामुळे लगेच मग तो सीन बदलायचा. त्यामुळे पेपरवर्क असायला पाहिजे तुमचं मला वाटतं, आणि तुमच्या आजूबाजूची टीम पण चांगली असावी लागते.
बरोबर.
मुळात मी, तुषार, मनोज, तुषारने आमच्यावर पहिल्यांदा काम केलं, पण मी आणि मनोजने चोवीस वर्षांतर पुन्हा एकदा काम केलं.
हम्म, हम्म. क्या बात है.
त्यामुळे ते एक, आणि आमची मला वाटतं कांचनची पण दामिनी तेव्हा आली होती, आमची आभाळमाया तेव्हा आली होती, त्यामुळे तो काळ आम्ही सगळ्यांनीच बघितला असल्यामुळे आम्हाला सगळ्यांनाच आम्ही नॉस्टॅल्जिक झालो आणि सगळे आम्ही त्या जुन्या आठवणींमध्ये रमलो. पण त्यामुळे ती एक कामाची, काम करण्याची जी पठडी होती ती सगळ्यांची सारखी होती आमची.
नक्कीच, नक्कीच. बरोबर.
त्यामुळे फार आम्हाला जाणवलं नाही किंवा फार काही आम्हाला फरक पडला नाही. आम्ही त्याच पद्धतीने की आधी शूटिंगच्या अगोदर एक रिडिंग करायचं, मग त्याच्यानंतर त्या सीनची आपण तालीम केली पाहिजे. तसं आम्ही दोन तीन वेळा तालीम करायचो आणि मगच आम्ही जायचो की जेणेकरून आपल्याकडनं रिटेक होता कामा नये, तेवढा आपला वेळ वाचतो.
बरोबर आहे.
म्हणजे निर्मात्याचाही वेळ वाचतो, दिग्दर्शकाचा वाचतो आणि कलाकारांचाही वाचतो.
बरोबर.
की जेवढं तुम्ही एका टेकमध्ये कराल ते परत दुसऱ्या टेकला येईलच असं नाही. की ती उत्स्फूर्तता असते, उत्स्फूर्तपणे आपण एखादी रिॲक्शन देतो ती तितकीच महत्त्वाची असते. तर त्याच्यामुळे ते छान वाटलं. आणि दुसरी गोष्ट, खूप वर्ष ती काम करत असल्यामुळे आणि सात वर्षाचा खरं तर काळ गेलाय तो एका अर्थी मला बरं वाटलं की ती त्याच्यात नव्हती अशा करता, कारण आत्ता जो आत्ता जो आम्ही सिनेमा केलेला आहे त्याची जी गोष्ट आहे त्याला जर टेक्निक हवी झालं असतं तर तो कदाचित आवडला नसता किंवा तो लोकांना एवढा जाणवला नसता, भिनला नसता.
तेव्हा उपलब्ध झाला असता, हो. जाणवला नसता.
पण त्या पूर्वीच्याच पद्धतीने पूर्वीच्याच टेक्निकनी जा हा सिनेमा गेल्यामुळे तो लोकांना आवडेल असं वाटतं की फार झाप झुप झाप झुप किंवा स्लो मोशनमध्येच रडताय किंवा खूप क्लोजअप्स आहेत आणि नुसतं त्याचाच क्लोज मीडिया आहे असं न करता साध्या सोप्या पद्धतीने तो चित्रपट केल्यामुळे लोकांना त्यातल्या भावना जास्तीत जास्त पोचतील, ते जास्तीत जास्त जाणवेल.
नक्कीच. हम्म. बरोबर. नाही, जसं ताईने आता आपल्यासोबत बोलताना सांगितलं सुद्धा की मनोज सरांसोबत तुम्ही चोवीस वर्षानंतर काम करताय, तुषार सोबत तुम्ही पहिल्यांदाच काम करताय. मनोज सरांचे सुद्धा आम्ही मनोज सरांचं काम बघितलं आहे. माणसात म्हणजे मनोज सरांचं ज्याने ज्याने काम बघितलं त्यांनी खलनायकी भूमिका खूप जास्त निभावल्या आहेत, पण मनोज सर माणूस सुद्धा खरंच खूप गोड आहेत. भेटल्यावर त्यांच्या चेहऱ्यावर एक स्माईल असते असते. काय सांगशील, चोवीस वर्षाचा नॉस्टॅल्जिक होतं मनोज सरांसोबत?
मध्ये मध्ये आम्ही भेटायचो अर्थातच आमचं,
अच्छा, मन्यामध्ये म्हणजे विचार करा तुम्ही, मन्या मी मनोज सर बोलतोय नाही मन्या बोलतोय, म्हणजे किती क्लोज असतील दोघे.
पण खूप खूपच छान मजा आली आम्हाला काम करताना. कारण चोवीस वर्षांनी जरी आम्ही भेटलो असलो तरी तोच आपलेपणा होता. आणि एकतर मुळात माहिती होता प्रत्येकाची पद्धत एक वेगळी असते अभिनय करण्याची, त्यामुळे त्याला माझी पद्धत माहिती होती, मला त्याची पद्धत माहिती होती की तो काय करतो किंवा तो बिटवीन the lines कसा बोलेल, त्याला मी कशी प्रतिक्रिया द्यायला पाहिजे.
बरोबर, अगदीच, हो होय,
त्यामुळे ते खूप सोपं गेलं. आणि जरी चोवीस वर्षांनी भेटलो तरी तोच तेच प्रेम होतं, आपुलकी होती, ते सगळं होतं.
तुम तुमचा मान्या हा. अगदी. नाही, खरंच खूप भारी वाटतं. तुषारचं पण आम्ही तुषारबद्दल सुद्धा वाचलं, त्याने तुषारने हिंदी मालिकेमध्ये खूप चांगल्या पद्धतीने काम केलं आहे.
हो.
आता तुमच्यासोबत पहिल्यांदाच येतोय.
हो.
काय आहे पोरगा एकंदरीत, म्हणजे जसा मी सोशल मीडियावर बघितलं, हसत खेळत राहणारा फुल मनमोजी असा मुलगा आहे.
हो.
शूटिंगच्या दरम्यान असं कधी झालं का, थांबवावं लागायचं की थांब जरा आपण काम करूया आधी, असं झालेलं आहे का?
नाही, शूटिंगमध्ये तो तसं करायचा नाही, तो खूपच प्रामाणिकपणे काम करायचा. हिंदीत जास्त काम केलं असल्यामुळे, नागपूरचं असल्यामुळे थोडं मराठीचं उन्नीस बीस आहे, पण शिकण्याची त्याची इच्छा आहे आणि तो शिकतो, म्हणजे तो खूप प्रयत्न करतो.
हम्म. हम्म. बरोबर.
आता काय, कधी कधी काही गोष्टी आपल्या तोंडात बसलेल्या असतात, ती भाषा जी आपण लहानपणापासून बोल ते तोंडात बस, पण त्याच्यासाठी आपण प्रयत्न करणे गरजेचं आहे.
होय, एक लहेजा बसलेला असतो. होय. बरोबर.
आणि तो प्रयत्न मात्र आम-, माझ्याकडनं, मनोजकडनं तो शिकण्याचा, हे, हे कसं बोलायचं, हे मी कसं बोलू, ते काहीतरी चुकतंय काय ते मला कळत नाहीये, आणि तो त्याचा प्रयत्न करत राहायचा.
बरोबर.
शूटिंगच्या दरम्यान तो कधीही त्याने मजा मस्ती केलेली नाही, तो अतिशय सिरियसली त्याने काम केलं. शूटिंग कट झालं की आमचं काहीतरी चालू व्हायचं, कारण आम्ही तिघही तसेच आहोत खरं तर.
हा. बरोबर.
आम्ही मी डोळ्यातलं पाणी असलं तरी ह्या, ह्या, बोला काय असं आमचं चालू व्हायचं.
<chuckles>
तर त्याच्यामुळे शूटिंगच्या दरम्यान आम्ही कधी काय, आणि दुसरी गोष्ट ही जाणीव होती की आपण आउटडोअरला आलोय, त्यामुळे जितक्या लवकर आपला चित्रपट संपेल तितकं चांगलं, कारण त्यावेळेला कधीही पाऊस पडायचा, कधीही ऊन पडायचं.
बरोबर. संपेल.
बरं, दुसरी गोष्ट, गावात जरी असलो तरी त्या त्या देवळाची एक परमिशन असायची, त्या त्या बरं बाहेर त्या आजूबाजूला पण घरं होती, त्यामुळे जास्त उशिरापर्यंत काम नको करूया, हा आमचा आम्ही घेतलेला निर्णय होता.
होय. बरोबर, बरोबर.
कारण आपल्यामुळे गावातल्या लोकांना त्रास होता कामा नये, त्यांना असं वाटतं काय शूटिंगची माणसं आली असं वाटतं कामा नये.
त्रास नको. किंबहुना आपल्यासोबत जी टीम असते संपूर्ण, त्यांचं सुद्धा तेवढंच प्रेम आहे.
बरोबर, त्यांचाही तेवढाच हात आहे. त्यामुळे आम्ही हे ठरवतो की आपण पटपट शूटिंग आटपूया आणि मग आपण काय मजा येते हॉटेलवर जाऊन मजा करूया, पण आपण शूटिंग थांबवता कामा नये, शूटिंगमध्ये काही करता कामा नये.
बरोबर. क्या बात है.
कारण आम्ही सगळे लवकर सात वाजता उठून तयार करून, आणि, अ, तो ना खूप, अ, डाएट, व्यायाम असा करणं, हल्लीची सगळीच मुलं तशी, तो तसा तो पण आहे, पण त्याचा डाएट मी खूप वेळा मोडायचे.
हम्म. हो, हो.
त्याला मी वेगळंच काहीतरी सांगून देईन, हे छान आहे, खाऊन बघ, हे कोकणातच तुला मिळू शकेल, हे कोकणाच्या बाहेर कुठेही मिळणार, असं त्याला सांगून मी त्याचा डाएट खूप मोडायला लावलंय.
<laughs> हा. हा. हा.
पण ठीक आहे, म्हणलं व्यायाम कर, मग जरा धावायला जा, असं मी त्याला सांगायचे.
ठीक आहे मग.
कारण काय ती, अ, हल्लीचे फास्ट फूडच्या जमान्यामध्ये कोकणामध्ये जे मिळतं, एक तांदळाची भाकरी, पिठलं, तिकडची, अ, लसणाची चटणी किंवा आंबोळी, घावणं, अ, थालीपीठं, हे तुम्हाला तिकडचा जो स्वाद आहे ना, कुळथाचं पिठलं, तर हे तिकडचा जो स्वाद आहे हा तिकडच्या पाण्याचा स्वाद असतो.
हम्म, हम्म. बरोबर. हम्म. हम्म. घावणं असू दे, आंबोळी, हो. हो. हम्म. बरोबर, बरोबर.
आपण कितीही ते घरी केलं तरी तो स्वाद तुम्हाला मिळणार नाही.
मिळणार आहे.
मऊ भात तो त्याला माहितीच नव्हता, तो मी त्याला खायला लावला, अरे भात आहे मला नाही चालणार, म्हणलं काही नाही चालतंय, हे सगळं चालतंय, एवढं चालत जा म्हणलं, आपण रोज संध्याकाळी फिरतो की नाही इकडे खायचं म्हणलं, असं करून मी त्याला खायला लावलं आणि त्याला ते आवडलं.
हो. हा. हा. <laughs> हा. हम्म.
पण ते तिथल्याच हवेसाठी योग्य आहे, हे पण तितकंच खरं आहे.
बरोबर, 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 बरोबर.
आणि त्या तिथल्या मातीचा सुगंध, ते तिथल्या पाण्याचा स्वाद हा तिथेच तुम्हाला मिळू शकतो.
बरोबर.
त्यामुळे तिथे गेल्यावरती तिथलंच खाणं खायचं, लोकल खाणंच खायचं तर मजा आहे.
नक्की. नाही, खरंच खूप भारी वाटत आहे. एक शेवटचा प्रश्न विचारतो. प्रत्येक सिनेमा आपण दरवेळेला बोलतो तुम्ही कलाकार की काहीतरी वेगळं आहे, काहीतरी वेगळं आहे. प्रत्येक सिनेमा हा वेगळाच असतो. तू काय सांगशील या सिनेमामधून कोणती अशी नवीन गोष्ट किंबहुना आपल्या आज देखत आपल्या सोसायटीमध्ये ही गोष्ट घडत आहे, पण त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन कोणत्या पद्धतीने असेल?
एकतर मुळात पालकांनी सुद्धा सतर्क राहायला हवं असं मला वाटतं, की आपल्या मुलांवरती आपण अंधविश्वास ठेवू नये.
बरोबर.
आपणही आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघायला पाहिजे की ते काय करतायत, कशासाठी करतायत. जसं माझ्या आईला तिच्या मैत्रिणींनी सांगितलं होतं की जे काही व्हील करायचंय, आणि आपण हे ना अतिशय प्रॅक्टिकली घेतलं पाहिजे.
बरोबर.
आजकाल असं ना ब-, कशाला त्या बाबतीत बोलायचं असं करून नाही चालणार, कारण ते फक्त तुमच्या प्रॉपर्टीबद्दल नसतं की त्याचा त्रास हा पुढच्या पिढीला सुद्धा होता कामा नये.
बरोबर.
कारण आप-, पूर्वीच्या लोकांनी काही केलेलं नसायचं, व्हील वगैरे नाही, काही कशाला उगीच हे काय, माझी मुलं तशी नाही आहेत, पण त्या मुलांना पुढे जाऊन त्रास होतो.
हो. तशी नाही आहे.
तर व्हील करणं गरजेचं आहे, ते करायला पाहिजे. आणि त्याचा, त्याचा आपण चांगला उपयोग पण करू शकतो ना, की उद्या भले भावंडांमध्ये वाद नसतील पण त्याच्यामुळे वाद निर्माण होऊ शकतात किंवा त्यांना पुढे जाऊन त्रास होऊ शकतो, ते टाळण्यासाठी व्हील करायला पाहिजे.
बरोबर.
तर माझ्या मैत्रिणीच्या आईने, आ, माझ्या आईच्या मैत्रिणीने सांगितलं की, अ, तू जे व्हील करशील ना त्याच्यामध्ये लिही की ही जागा माझ्या नावावर राहील जोपर्यंत मी हयात आहे, माझ्या जाण्यानंतर ती माझ्या मुलाच्या नावावर होईल.
हं. मुलाच्या नावावर होईल.
कारण तिचे, तिच्या मैत्रिणीने लिहून दिलं होतं, एका व्हील केलं होतं की ही जागा माझ्या मुलाच्या नावाने मी करून देते म्हणून. आणि हे सगळं त्या मुलाला मिळाल्यानंतर त्याने एका रात्री आईला बाहेर काढलं.
अरे!
तर ती बघत राहिली. तो म्हणाला, तू लिहून दिलंस ना ही जागा माझी आहे, तू जा आता कुठे, तुला वृद्धाश्रमात ठेवतो.
बरोबर, बरोबर.
म्हणजे ज्या आईनी, ज्या पालकांनी आपल्यासाठी जीवाचं रान केलंय, आपल्यासाठी म्हणून ते काम करत. जेव्हा मी आई झाले तेव्हा मला कळायला लागलं की आपण जे काही करतो ते आपल्या मुलांसाठी करत असतो.
बरोबर.
आणि मुलं तो आपल्याला आनंद देत असतात त्यांच्या करिअरमधनं, त्यांच्या शिक्षणामधून, छोट्या छोट्या गोष्टींमधून ते आपल्याला आनंद देत असतात. तर मला असं वाटतं की हे व्हील करणं किंवा आपली इच्छा आपण लोक-, लोकांकडे बोलून दाखवणं हे गरजेचं आहे. आणि हे या चित्रपटात दाखवलेलं आहे की आंधळेपणाने तुम्ही कशावरही सही करू नका.
बरोबर, बरोबर. नका.
किंवा आजकाल जे काही आपल्याकडे, अं, हे चालतं की, अं, काय आपण त्याला म्हणतो, एक श-, शब्द आहे विशिष्ट, की आपल्याला मोबाईलवरती येतं बघ, आपलं के वाय सी करा किंवा हां किंवा पैसे तुमचे भरायचे आहेत, हे जे होतं ते वरी जे ज्येष्ठ नागरिक आहेत त्यांना हे कळत नाही आणि ते सगळं करून टाकतात आणि त्यांच्या अकाउंटमधून पटापटा पैसे जातात.
ओ-टी-पीज वगैरे सगळं वगैरे. हां, हां. बरोबर. हो, हो. कळत नाही.
तर त्याच्यामुळे ह्या ज्या गोष्टी आहेत त्याच्यासाठी आपण सतर्क राहायला हवं आणि आपण मुलांना सुद्धा आपल्या विश्वासात घेऊन या गोष्टी सांगायला पाहिजेत आणि त्यांचा विश्वास आपण कमवला पाहिजे.
अगदीच, अगदीच.
तर हे या चित्रपटातून दाखवलेलं आहे की तुम्ही डोळसपणे याचा विचार करा आणि मग त्यातूनही तुमची फसवणूक झाली तर मग तुम्ही सुद्धा कायद्याचा आधार घ्यायला हवा.
क्या बात! हं.
आपलं मुलं म्हणून सोडून देता कामा नये.
बरोबर.
कदाचित त्याच्यातून त्याला सुद्धा शिकवण मिळेल की मी उद्या आई वडील झाल्यानंतर मी कसं वागायला हवं.
बरोबर.
त्यामुळे जेव्हा आपण आताची नवीन मुलं आहेत त्यांना पण सांगू इच्छिते की कधीतरी तुमची मुलं होतील तर तुमच्यासुद्धा अशी वेळ येणार आहे.
हो.
त्यामुळे त्याचा तुम्ही विचार करा आणि आता तुम्ही तुमच्या पालकांशी वागा की त्यांच्यापासून दूर गेलात तरी सुद्धा मनाने तुम्ही जवळ राहूच शकता किंवा शनिवार रविवार तुम्ही त्यांना भेटायला येऊच शकता.
क्या बात! जवळच राहू शकतो. होय.
आता खूप जणांचे प्रॉब्लेम्स असतात की जागा कमी असते किंवा मुलं परदेशात शिकायला जातात, काही काही असू शकता, पण निदान एक फोन करून तुम्ही त्यांच्याशी बोलू शकता, त्यांना शनिवार रविवार येऊन भेटू शकता, त्यांचे विचार तुमचे विचारचं आदान प्रदान करा, त्यांचे प्रॉब्लेम्स असतील तर तुम्ही, कारण माझ्या आई वडिलांनी माझ्या अशा काही म्हणजे आपण त्यांच्यावरती पैशाने डिपेंड नसतो, आपण भावनांवरती डिपेंड असतो असं मला वाटतं.
हं. कामाच्या निमित्ताने आई-वडील सुद्धा बाहेर असतात. हो. हं. बरोबर. न हो. बरोबर.
की माझ्या आई वडिलांनी अशा काही इन्व्हेस्टमेंट्स केलेल्या आहेत की मला आता पेन्शन मिळणं सुरू होतं पन्नाशी नंतर, पैशापेक्षा माणसं जवळ असणं जास्त गरजेचं आहे.
एका सर्टन एज नंतर आई-वडील सुद्धा लहान मुलासारखेच वागू लागतात.
मुलासारखे वागायला लागतात आणि आपण ते सहन करायचं असतं, कारण त्यांनी आपले खूप टाइम टाइम सहन केलेले असतात.
हो. सहन करायचं असतं. हो. बरोबर, बरोबर.
त्यामुळे मग मी तेव्हा लहान होतो, आता तू मोठे असं म्हणून नाही चालत.
हां. बरोबर.
आपण तिचाही विचार करायला पाहिजे, त्या आईवडिलांचा विचार करायला पाहिजे असं मला वाटतं.
क्या बात है! नाही, तुर्तास मी इकडे थांबतो. खरंच खूप सुंदर गप्पा.
आणि फक्त आपल्या आईवडिलांचं नाही तर समाजात असलेल्या प्रत्येक ज्येष्ठ नागरिकांचा आपण विचार करायला पाहिजे.
येस, येस. नक्कीच, नक्कीच, नक्कीच.
ह्या लॉकडाऊनमध्ये आपल्याला खूप काही शिकायला मिळालंय, कारण ज्येष्ठ नागरिकांकडे बघायला त्यांची मुलं इथे नव्हती, ना ती येऊ शकत होती ना ते तिथे जाऊ शकत होते.
बरोबर, बरोबर, बरोबर. हं. जाऊ शकत होता.
त्या दरम्यान आपल्यासारख्या अनेक तरुण मंडळींनी किंवा आपल्यासारख्या आपल्या आजूबाजूच्यांनी खूप त्यांना मदत केली.
हं, हं.
मदत म्हणण्यापेक्षा सहाय्य केलंय, त्यांना आपलंसं केलंय आणि तेच आपण आयुष्यभर करायला पाहिजे असं मला वाटतं.
बरोबर. नक्कीच.
आणि वृद्धाश्रमाचा सुद्धा बाऊ न करता ते वृद्धांसाठी एक वरदान आहे असं मी म्हणेन.
किंबहुना आपण असं पण बोलू शकतो की सेकंड इनिंग सुरू आहे तसं.
खरे. आणि मला असं वाटतं की जे ज्येष्ठ नागरिक आहेत, ज्यांची मुलं त्यांच्या आजूबाजूला नाही आहेत, त्यांनी हा पर्याय स्वीकारावा आनंदाने, की तिकडे गेल्यावरती आम्हाला असं राहावं लागतं असं न करण्यापेक्षा तुमच्याच वयाचे मित्रमैत्रिणी तुम्हाला तिकडे मिळतात, त्यामुळे तुम्ही एन्जॉय करायला पाहिजे की जेणेकरून तुमच्या परदेशात तर तुमच्यापासून दूर असलेल्या मुलांना तुमची काळजी राहणार नाही.
सेकंड इनिंग होम. मिळतात. हो. बरोबर.
असं तुम्ही सुद्धा वागलं पाहिजे. तुम्ही तुमच्या जेवणा खाण्याची, तुमच्या जगण्याची तुम्ही सुद्धा काळजी घेतली पाहिजे. आपण कुणावरही अवलंबून राहता कामा नये असं मला वाटतं.
बरोबर. क्या बात है! क्या बात!
तर दोन्हीकडून जर समतोल साधला गेला ना तर कुणाचंच जगणं कठीण होणार नाही.
क्या बात है!
अगदीच. नाही, खरंच खूप सुंदर अशा गप्पा रंगल्या आहेत आमच्या. पुढे सुद्धा आम्ही गप्पा मारतच राहू, पण तुर्तास टाइम इकडे थांबतो.
खरंय.
पुन्हा एकदा आमच्यासोबत गप्पा मारल्याबद्दल धन्यवाद आणि जन्मऋणसाठी तुला आणि तुझ्या संपूर्ण टीमला ऑल the very best.
पंधरा मार्च पासून हा चित्रपटगृहामध्ये हा चित्रपट येतोय जन्मऋण, आणि चित्रपट हा चित्रपटगृहांसाठीच बनवलेला आहे, त्यामुळे तिथेच येऊन बघा. तीन तास तुम्ही संपूर्णपणे आमच्याबरोबर असता आणि आम्ही तुमच्याबरोबर असतो, तेव्हाच आमचा चित्रपट तुमचा होऊ शकतो. आणि हे जन्मऋण जे आहे ते आपण कायम आपल्याबरोबर ठेवतो. ऋण तुमचं कधीच फेडता येणार नाही आम्हा प्रेक्षक, आम्हा कलाकारांना, तुम्हा प्रेक्षकांचं. त्यामुळे जन्मऋण बघायला नक्की या. पंधरा मार्च पासून सगळीकडे प्रदर्शित होतोय आणि आम्हाला तुम्हा तुमच्या सगळ्यांचे आशीर्वाद आणि प्रेम गरजेचं आहे.
पुन्हा एकदा खरंच खूप thank you.
Thank you.